आता आम्ही चाललेलो आहोत फिरायला. ये नाही तर तेव्हा तिकडे पण आहे बाप्पा.
तिथे घे मला.
अरे विकी, तो झाड आहे काय?
पापा मेरी पापा मम्मी मेरा मम्मी.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व?
नमस्कार.
मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं, खूप अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा आपला व्हिडिओ तर सुरू करते आणि आता आम्ही चाललेलो आहोत फिरायला. ये
अभी मजा आएगा ना भिड़ो.
घूमने चलो. ए फिरायला चाललोय. नाचून दाखव. ए भले भले, ए भले भले, ए भले भले, ए भले भले, ए भले भले. तर आम्ही फिरायला चाललो आहोत कुठे? तर मंडळी, आज आहे संडे आणि आज आम्ही चाललोय नेहमीप्रमाणे बाजारात.
मारो मारो मुझे, मारो मारो.
कुठे चाललोय बाबू? बाजारात.
बाजारात.
हा, तर आठवड्याची भाजी आणि बाकीच्या गोष्टी ज्या छोट्या मोठ्या ज्या मागे मला डीमार्टला नाही मिळाल्या त्या मला आता घ्यायला लागतील, शॉपिंग करायला लागेल थोडीशी.
बाजी
तर ती शॉपिंग पण करायची आहे. विकी मस्तपैकी शॉपिंग करणार आहेत मला आज. काय पाहिजे काय नको आहे ते सगळं, नको आहे ते कसं घेणार, पाहिजे काय ते घेणार आहेत. आणि बघूया आता विकी मला काय काय शॉपिंग करवत आहेत ते. तर चलो बाजारात. ये ये ये
गलत इंसान हूँ मैं.
ये भले भले, ओ भले भले, ओ भले भले, भला भला ना रे, भले भले. तर मी झालेली आहे अशी रेडी. इथे तोंड लपवलेलं आहे मी, कारण की मस्त असं ऊन आहे बाहेर, तर त्याच्यामुळे प्रोटेक्शन.
तिथं बस, इथं बस.
नाही अशी मध्ये, पण हे मोठे होतील मला असं वाटतंय, लॉंग होते, माझे पाय छोटेसेच आहेत.
हा? तिथं बस.
होतील.
जा तिथं बस, जा तिथं बस. असू दे टोपी मग. मोठी नाही ना का छोटे पाहिजे? पायातून निघाल नाही पाहिजे ते.
निघत नाही. चालू आहे ते.
अजून छोटी घेतली तर खूप वरती येईल.
वरती येते ना, पण हे कसे नंतर हे होतात थोडेसे अजून ना.
आता तुम्ही जर एक साईज छोटी घेतली तर ती पाक वरती गोट्याच्या वरती येणार ती.
चलो, तर आमची शॉपिंग झालेली आहे दीपा मॅडम कडून. दीपानी मस्त मला कपडे डिस्काउंट मध्ये दिलेत. बोल काहीतरी.
दिलेत दिलेत.
<laughs>
तुम्ही पण या लागलं तर नेरळमध्ये मनोज कलेक्शन, लस्सी गली, Manoj collection, ladies wear and kids.
सांग ऍड्रेस सांग. हा, ऍड्रेस सांग. Okay, चलो फिर. आता ना आम्ही जातो जरा, अजून थोडीशी भाजी बिजी घ्यायची.
हो का?
चलो, बाय कर.
बाय.
हम्म, क्या हुआ? नाही का ज्यूस?
हे पण ज्यूसच आहे, घे ज्यूस आहे. हे मँगो ज्यूस, मँगो ज्यूस.
छोटी आहे का? छोटी छोटी छोटी
मंडळी आता आलेली आहे घरी आणि वाजले किती वाजले की 2 वाजले. मी 2 वाजता आता घरी आलोय. आता अजून जेवण बिवण बनवायचं आहे. आणि आता बबडूला एवढी गरमी आहे ना म्हणून इकडे ठेवले हॉलमध्ये, बेडरूममध्ये विनोद दादांच्या. आणि आता मी ना जेवण बनवायला घेणार आहे. जेवणामध्ये आज नेहमीप्रमाणे संडेला कोलंबीच आम्हाला आम्ही आणले, कारण बबडूला कोलंबी जाम आवडते, मग त्यामुळे ना मी कोलंबी आणले. तर जेवण बिवण झालेलं आहे मस्त. आणि आता सीझनमधले पहिली जांभळं खाते मी आणि विकी आंबा खात आहेत. तर मस्त की जांभळं खाऊन घेते. पाहिजे का तुम्हाला?
धुतली का त्यांना?
मग धुवूनच फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. मस्त थंड थंड गार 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 गार. तुम्ही मगाचपासून का तुमची स्टील बॉडी दाखवताय?
नको ना घेऊ मला.
तुम्ही असे, तुम्ही लपले पण जात नाही ना रे कुठं.
बात तो सही है.
कुठून पण दिसतं, कुठं असतं तिथून दिसता तुम्ही.
मला घेऊ नको स्टील बॉडीला.
अरे तुम्ही असे आहेत ना, लपले पण जात नाही तर काय करणार सांगा. दे एक कापटी दे. बाबडू ये मँगो. आ काय पाहिजे?
पाणी, आता पाणी मला हे बघ, हे आता ते असं धर जरा 2 मिनिटं.
कसं कापताय रे तुम्ही, मला तेच काय कळत.
मला कापायला नाही जमत. नाही तर काप तू जरा.
खाऊ का?
एक काप का.
हे घ्या.
काय नाही का?
गोड आहे का? नाही.
आहे एवढं.
दीपू बघते व्हिडिओ माझ्या. गोड. <laughs> दीपू व्हिडिओ बघते माझ्या, एक पण व्हिडिओ नाही सोडत ते. गोड आहे मला, गोड आहे. गोड आहे.
बघू ना.
नाही गोड रे, पच्चट आहे, पच्चट पुचट पुचट. दीपूनी पुचट आंबा दिलाय.
आहो आहो, पाणी देऊ तुम्हाला?
हो हो, आण ना.
पाणी बिणी काय पाहू?
सापाची कात दाखव ना. हे बघ.
कुठे काय आहे?
हो, साप.
साप, सापाची कात मेन बोलतात ना. कुठे
हे बघ.
विकी त्यात गेलाय ते. तिथे बिल आहे का?
काय माहित.
अरे इथे साप आहे का? पण काय पण बोल.
तो तिकडे एक तुकडा आहे बोला.
अरे मोठं आहे, दोन आहेत काय?
हे दोन असे इथे एक आहे बघ.
ती सारखी सारखी काढत असेल नाही तर ती मग तिकडे पण आहे पप्पा.
तिथे एक आहे बोला.
अरे विकी तो झाड आहे. अये धगधगत व्हायला लागलेला. बापरे तो बघ ना कसला आहे तो वाला. बापरे. तर ऐका ते जाऊन दे, मी काय बोलत होतो ऐका तर
चाल इथं जरा, इथं नको उभं राहायला, जरा मैदानात ये.
2 मिनिटं थांबा. मैदानात <laughs> वांग बघितलं का तुम्ही?
बघितलं छोटस.
अरे मी काय बोलते,
बोल.
जेवायला काय करू? चिकन पुलाव करू? पुलाव बनवू?
कुठला पुलाव? खिचडी, चिकन खिचडी.
चिकन चिकन खिचडी
का नको ते, इच्छा नाही चिकन.
असून द्या रे. असून द्या रे, करू का?
चिकन राईस तरी कर मग.
मग तोच ना चिकन राईस.
नाही ना, आपला पुलाव ना, आपला साधा रस्सा.
नको रे, कंटाळा आला चिकन रस्सा खाऊन. तो नारळ का फुटलेला आहे का? चांगलं आहे.
कुठलं?
बापरे इथं रिस्कीच आहे रे, पण साप बीप कसले मोठे मोठे हे. सांगायला आलेलो एक नाही झालं भलतच. मला साप दिसला, मला सुचलं नाही काय करायचंय ते.
इथं झाडू मारतोय जरा.
नाही मला काम आहे ना, कचरा आतमध्ये सगळी माती माती झाले. मी आतमधलं करते, तुम्ही इथलं करा.
तो आपला शूटर दिसला का त्याला इथं झाड.
तर मंडळी झाडं बघा मस्त झालेली आहेत. मागच्या वेळेला एका ब्लॉगमध्ये सांगितलेलं की झाडं पूर्ण जळली होती, तर आता बघा मस्त झाडं झालीत सगळी माझ्यामुळे. रोज पाणी घालते मी त्याच्यामुळे.
तुझी मेहनत आहे का?
माझी मेहनत आहे ही. तर तुम्हाला दाखवते आता वांग्याला वांग पण आले मस्त. हे बघा चिंटूसा वांगा आलाय मस्त.
आणि बाकीची सगळी झाडं मस्त झालेत. आता हे जे गुलाबाचं झाड आहे ना तिथे पण बघा साईडून जर तुम्हाला दिसत असेल ना छोटी छोटी अशी पालवी फुटत चालले मस्त. आणि आंबा पण मस्त मोठा झालाय. झाडं मस्त झालीत पण मागची इकडची झाडं आमची वाढतच नाही, पण या साईडची तेवढीच राहतात.
ऐक ना, तो शूटर दिसला ना तो आपला, त्याला हा झाड आहे एवढं
कोण शूटर? ते बाबा <laughs> शूटर
एवढं काढायला लावा का त्याला?
एवढं काढायला लावतील आणि 300 रुपये घेऊन जातील.
एवढं जास्त थोडी येते.
मग ते त्यांचं माहिती आहे ना कसं आहे ते. तुम्ही बाबा तुम्ही असतानाच करा तुमचं काय ते.
150-200 रुपये देईल त्याला एवढं काढायचं.
मग मी काढेन ना, मला द्या.
बरं नाही त्या बाहेर, बरं नाही मागे रिस्की काम.
ते बघितल्यावर तुम्ही इथं कामच नाही करणार काय संध्याकाळचं संध्याकाळचं, कारण की साप वगैरे आहे ना दुपारीच बाहेर निघतात जास्त करून उन्हात, म्हणजे दुपारचं जे टाइम असतं ना त्यामध्येच जास्त बाहेर निघतात. आणि इथे ना आमच्याकडे आजूबाजूला नेहमी ना साप दिसतोच दिसतो. आणि तुम्ही बघितलं कातडी सापाची कशी आहे ती, तर त्याच्यामुळे ते दिसतंय. आ अरे तुझ्यामुळे जायला लागतं रे मला सारखं सारखं. तर मंडळी चाललंय बाजारात चिकन आणायला. आता हा खेळणं बिळणं तिकडं हट्ट करतो प्रत्येक गोष्टीचा, म्हणून मला घेऊन चालत नाही. मला एवढा कंटाळा आलेला ना, पण आता काय ऑप्शन नाही. धनी पण ऐकत नाही, चलच बोलतायत. तर ओ चावी घेतली का?
हा.
काय काय रे, काय चाललंय, काय झालं?
अपनी आंखें खोल और गौर से देख तू कहां और किसके सामने खड़ा है। यहाँ बात सिर्फ एक बार समझाई जाती है बस।
मला पप्पा
पप्पा दुबईला नाही गेलेत, बाजारात गेले. तुला आपल्याला नेलेल ना तुझ्या सोबत?
बाबांनी.
आता तो मागे नको लागायला म्हणून आम्ही त्याला राऊंड मारायला घेऊन गेलो. येताना त्याला मस्त आईस्क्रीम आणलं, कुरकुरे आणले आणि घरी आणलं. आणि विकीचं काम होतं म्हणून ते परत गेले. आणि ह्या तरी पण त्रास होतो आणि तरी पण रडतोय. आता पुन्हा मागे लागलेला त्यांच्या. म्हणजे ह्या पोराचं मी काय करू?
तर मंडळी, हे असंच चालू असतं दिवसभर. व्या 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 व्यानी सकाळ होते, व्या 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 व्यानी दुपार होते आणि व्या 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 व्यानीच रात्र होते आमची. आणि हे असं दिवसभर सतत चालू असतं. तर ठीक आहे, आज ना काय काय केलं तुम्हाला सांगते. आज ना मस्त अशी शॉपिंग पण केली आणि पैंजणांची काय गंमत झाली तुम्हाला सांगते मी. पैंजण जे आहेत ना ते मी सिलेक्ट केले आणि नंतर माझ्या लक्षात आलं, विकीच्या लक्षात आलं की विकीने मोबाईलच नाही नेलाय. सो ते पेमेंट करायला नव्हतं मिळत, म्हणून मग मी सिलेक्ट करून तसेच ठेवले. आणि उद्या वगैरे विकी येताना घेऊन येतील ऑफिसमधून वगैरे, किंवा आता गेलेत तर ते जर शॉप ओपन असेल ना तर मग ते घेऊन येतील. बघूया काय करतायत ते. पण पैंजण कसे वाटले तुम्ही सांगा. मी तेच घेतलेले आहे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं ना आज, मी तेच घेतलेले आहेत. बाकी काय नाही, असा होता आजचा आपला दिवस, असा होता आजचा आपला व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं मनापासून thank you. Video कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नंतर आपल्या मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे ना आपल्या आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. ठीक आहे, बाय. बोल बाय, बोल बाय. आधी बाय बोल, बाय बोल, बाय बाय Bye
Bye. Bye.
Bye.